नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. शाळेच्या पहिल्या दिवसासाठी अत्यंत सुरेख भाषण सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शाळेच्या पहिल्या दिनाचं तुमचं भाषण होणार लय भारी. चला तर सुरुवात करूया. शाळा आहे ज्ञान मंदिर, उद्याचं विश्व भविष्य इथं साकारते. उपस्थित सर्व मान्यवर, शिक्षक, पालक आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आपणा सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रथमतः मनपूर्वक शुभेच्छा. आजचा दिवस अत्यंत खास आहे, शाळेचा पहिला दिवस. उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर पुन्हा एकदा आपण सगळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा येथे एकत्र आलो आहोत. काही नवी चेहरे, काही जुन्या आठवणी आणि बरोबर नवे शैक्षणिक संकल्प, नव्या उमेदीनं पुढे जाण्याची तयारी. प्रत्येक शाळेचा पहिला दिवस म्हणजे एक नवीन सुरुवात असते. नवीन वर्ग, नवीन वह्या, नवीन पुस्तकं, नवीन शिक्षक आणि काही नवीन मित्रसुद्धा. या सर्व गोष्टी एका सुंदर शिक्षण प्रवासाची सुरुवात करत असतात. शिक्षणाचा, अनुभवाचा आणि हा आत्मविश्वासाचा प्रवास. लहान वर्गातील मुलांसाठी हा दिवस थोडासा अनोळखी वाटतो, पण काळजी करू नका. ही शाळा तुमचं दुसरं घरच आहे. तुमच्यासोबत तुमचे शिक्षक आहे, जे तुमचं खूप प्रेमानं मार्गदर्शन करतील. मोठ्या वर्गात गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही एक संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची, अभ्यासात, खेळात, कला संस्कृतीमध्ये नवं काही करून दाखवण्याची. आपल्या सर्व शिक्षकांसाठी सुद्धा हा दिवस महत्त्वाचा आहे, कारण त्यांच्यासाठी तुम्ही सर्व विद्यार्थी म्हणजे भविष्याचे शिल्प आहेत. पालक हो, तुमच्या विश्रांतीचा हक्काचा काळ आता संपला आहे. आता तुमच्या मुलांना अर्थात पाल्यांना पुन्हा शाळेत पाठवायची वेळ आली आहे आणि त्यांच्या यशासाठी पुन्हा एकदा तुमचं पाठबळ विद्यार्थ्यांसाठी, पाल्यासाठी, शाळेसाठी अत्यंत गरजेचं आहे. आज शाळेच्या आवारात जी चहलपहल दिसती आणि गेली 1.5 महिना असलेली सुट्टीमुळं पुन्हा एकदा हा शाळेचा परिसर या किलबिलाटाने पुन्हा एकदा जिवंत होतोय आणि खरी तर तीच ऊर्जा आहे. आपण सगळ्यांनी मिळून या शाळेला यश, आनंद आणि संस्कारानं भरलेलं मंदिर बनवूया. चला तर मग नवीन वर्ष, नवीन उमेद आणि नवीन स्वप्नांसह आपल्या शालेय प्रवासाची सुरुवात आजच्या दिवशी अत्यंत आनंदाने करूया. आपल्या सर्वांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी संयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.